नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया lagnanantar hoilach prem या मालिकेचा. अखेर वसू आत्याचं सत्य समोर आलंच प्रेक्षकांनो. नंदिनी जीवा पार्थ काव्या सँडीला घेऊन आले आणि त्याने वसू आत्याविरुद्ध साक्ष दिली. वसू आत्या रम्या आता चांगल्याच घाबरल्यात आणि आता दोघी हात जोडून नंदिनीची माफी मागतायत. तिच्यासमोर हात जोडूनच उभ्या आहेत. वसू आत्या म्हणते, नंदिनी मला माफ कर, मी जी चूक केली आहे त्यासाठी मला तोंड दाखवायलाही जागा नाही आहे. नंदिनीला खूपच राग येत असतो. ती म्हणते, बरोबर बोललात, म्हणूनच आम्हाला तोंडसुद्धा दाखवायचं नाही. बाबांचा मनाचा विचार करतो म्हणून, पण या घरात राहायचं असेल तर कुणालाही तोंड न दाखवता खाली मान घालून राहावं लागेल. दोघीही चांगल्या शॉक होतात आणि नंदिनीकडे बघतात. नंदिनी म्हणते, मान खाली म्हटले मी. नंदिनी चांगलीच जिरवली वसू आत्या आणि रम्याची. हे बघायला खरंच खूप इंटरेस्टिंग वाटणार आहे प्रेक्षकांनो. तर तुम्हीही एपिसोड बघा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.